पंधरा दिवसात आचारसंहिता लागणार काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांचं वक्तव्य अर्जुन खोतकर यांचे बॉस एकनाथ शिंदे भाजपच्या तर तुमच्या नेत्यांना भाजपचा सोडायला सांगा आमदार कैलास गोरंट्याल यांचं खोतकर यांना आवाहन तुम्ही शिवसेनेत असताना गद्दारी केली तुम्ही कधी काँग्रेसमध्ये येण्याची घोषणा करताय तुम्ही दहाव्यांदा पक्ष बदलण्याची गोष्ट करता आमदार गोरंट्याल यांची खोतकर यांच्यावर जोरदार टीका अर्जुन खोतकर वीस वर्ष आमदार होते दहा वर्ष मंत्री होते त्यांनी कोणतं काम केलं गोरंट्याल यांचा सवाल तुम्ही मलिदा सम्राट आहात गोरंट्याल यांचे शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्यावर जहरी टीका पंधरा दिवसात आचारसंहिता लागणार असल्याचं वक्तव्य काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलंय अर्जुन खोतकर यांचे बॉस एकनाथ शिंदे भाजपच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री आहेत जर तुम्ही स्वतःला सेक्युलर म्हणता तर तुमच्या नेत्यांना भाजपचा पाठिंबा सोडायला सांगा असं आवाहन आमदार कैलास गोरंट्याल यांनी आज दिनांक पंधरा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान खोतकर यांना दिलं आहे तुम्ही शिवसेनेत असताना गद्दारी केली तुम्ही कधी काँग्रेसमध्ये येण्याची घोषणा करता तुम्ही दहव्यांदा पक्ष बदलण्याच्या गोष्टी करता असं म्हणत आमदार गोरंट्याल यांनी शिवसेना नेते माजी मंत्री अर्जुन खोतकर यांच्यावर जोरदार टीका केली आहे अर्जुन खोतकर वीस वर्ष आमदार होते दहा वर्ष मंत्री होते त्यांनी कोणतं काम केलं असा सवाल गोरंटाल यांनी केलाय अर्जुन खोतकर मलिदा सम्राट असल्याची जहरी टीका गोरंट्याल यांनी अर्जुन खोतकर यांच्या टीकेला उत्तर देताना केली आहे बघा मी सेक्युलर आमदार आहे याचं उदाहरण तुम्हाला जालन्यात जेवढे कब्रस्थान आहे आणि मस्जिद आहे त्याच्या समोर मी हायमॅक्स बसण्याचं बस बस काम केलं आपण जे कादरे मस्जिदचं बोलतो तिथेही मी दोन बस बसविलेलं आहे आणखीन एक हायमॅक्स बसविणार आहे आणि तिथं जे काम केलं ते सामाजिक कार्यकर्ता नजीर म्हणून त्यांनी केले या खोतकरने काही केलं नाही आणि उलटा हे म्हणतो की मी एक कोटीचं काम आणून देतो तर कधी आणतो आता पंधरा दिवसात आचर्सता लागणार आहे हा खोटा बोला पण रेटून बोला एक दुसरा याचा याचा बॉस कोण एकनाथ शिंदे कोण कोणाच्या पाठिंबावर तो मुख्यमंत्री आहे भारतीय जनता पार्टीवर आहे ना तुम्हाला जर सही तुम्ही सेक्युलर म्हणतात मग तुमच्या नेत्यांना सांगा सोळा भारतीय जनता पार्टीचा सोबत तसं करत ना तुम्ही शिवसेनात असताना गद्दारी केले तुम्ही कधी काँग्रेसमध्ये येण्याची गोष्ट करतात कधी कुठं नाही दहा दहा तर तुम्ही पाठी बदलण्याची गोष्ट करतात उद्या जर उद्धव ठाकरे पुन्हा आले तर पुन्हा उद्धव ठाकरेच्या सोबत आण आणि हे हा माणसाचा काही पब्लिक मध्ये राहिलेला नाही तुम्हाला सांगतो हा फक्त खोटा उद्घाटन करतोय आतापर्यंत याने त्या कलबंचीचा पूल आहे तिथं आतापर्यंत शंभर नारियल फोडले सामान गावात शंभर नारियल फोडले कुठे गेलं का उद्घाटन केलं काम केलं का एक वीस वर्ष आमदार होता त्या दहा वर्ष हा मंत्री होता कोणता काम केलं जालना मतदारसंघात हिशोब काय सर्वांना सामान्य म्हणतो मी आणि हे केवळ आप स्वतःला आपल्याला सॅक्युलर म्हणतो मग कार कशाला भारतीय जनता पार्टीच्या सोबत तुमचे नेत्यांनी युती केलं हे प्रश्न विचारन त्यांना आणि तुम्ही लोकसभेत कोणाचं काम केलं सर्वांना माहिती आहे तुम्ही मलिदा सम्राट आहे एक काँग्रेसच्या नेताकडून मलिदा घेतले दानवेकडून पण मलिदा घेतले तुम्ही तुमचं नाव मलिदा सम्राट आहे Sí,